नंदुरबारच्या मानाच्या गणपतीत अनोखा परंपरेचा वारसा. गोतावळ्यातील गणपती, आपुलकीची अनोखी ओळख. हाताने घडवलेली पर्यावरणपूरक मूर्ती, श्रद्धेचा अद्भुत संगम. धार्मिकतेसोबत सामाजिक संदेश देणारा नंदुरबारचा मानाचा गणपती. नंदुरबार शहरातील गोतावळ्यातील गणपती. राज्यातील गणेश उत्सवात नंदुरबारच्या मानाच्या गणपतीचा असलेला अनोखा उपक्रम. देवघरातील श्री गणेशाचे सार्वजनिक उत्सवात रूपांतर झाल्यावर सांस्कृतिक व धार्मिक क्षेत्रात आघाडीवर असलेले नंदुरबार यात सक्रिय झाले व अनेक शतकोत्तर गणपती मंडळ आज या शहराचे श्रद्धास्थान झाले. हे मंडळ स्थापन झाले तेव्हा तत्कालीन कार्यकर्त्यांनी प्रेमाने दादा, बाबा, तात्या, काका, मामा, भाऊ असे नाव मंडळाच्या गणपतीला दिले. व्यवहारातील आदरार्थी व प्रेमाच्या नावाने असलेल्या या गणपतीमुळे भाविकांना विशेष आपुलकी निर्माण झाली. हे सर्व मानाचे गणपती स्थापनाप्रसंगी तंत्रज्ञान आजच्या इतके विकसित नसल्याने मोठ्या पाटावर हाताने कोणतेही यंत्र, साचा वा साधन न घेता श्रीमूर्ती अत्यंत श्रद्धेने घडवली जाते. हे कार्य सुरू करण्यापूर्वी पाटपूजन केले जाते. ही मूर्ती पर्यावरणपूरक असते, त्यामुळे जलप्रदूषण होत नाही. विसर्जन झाल्यावर त्या पाटावर मूर्तीचा फोटो ठेवण्यात येतो. भाविक जाता येता तिथे नमस्कार करून पुढील वर्षी लवकर आगमनाची विनंती करतात. अनेक भाविक नारळाचे तोरण, मोदकीचा नवस बोलतात व मनोकामना पूर्ण झाली की नवस फेडतात. गेल्या काही वर्षापासून महिला मंडळ, शाळेतील विद्यार्थी येऊन सामूहिक अथर्वशीर्ष पठण करतात व सर्व वातावरण अधिक पवित्र करून टाकतात. या उत्सव निमित्ताने समाजात संघटन निर्माण होते, लोकांमधील कल्पकता, व्यवस्थापन कौशल्य वाढते. उत्सवनिमित्त बाजारपेठेत उलाढाल होते व सगळीकडे चैतन्य येते. त्यामुळे सर्व मानाचे मंडळ दरवर्षी उत्सवात धार्मिक उपक्रमाबरोबर सामाजिक उपक्रम, आरोग्य शिबिर यासह विविध उपक्रम घेऊन समाजात एक छान संदेश देत आहे.
ही एक चांगली वाटचाल समाजात सुरू झाली आहे. याचे सर्व श्रेय श्री गणेशास जाते. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया.
दादा गणपती मंडळाला आज 100 वर्षाची परंपरा लाभली. लोकमान्य टिळकांनी जे सुरू केलं गणेश उत्सव सार्वजनिक, त्याच्याही 10 वर्ष पहिले आपलं दादा गणपती व बाबा गणपती मंडळाची स्थापना झाली. आता आपल्या नंदुरबार नगरीमध्ये जसे दादा, बाबा, तात्या, मामा, भाऊ गणपती हे गोतावळ्यातले गणपती म्हणजे परंपरेनुसार हे काळ्या मातीचे व पर्यावरणाला पूरक असे हे गणपतीची मूर्ती आपण बनवतो आणि काळ्या मातीपासून ही गणपती मूर्ती साकारात येते. संपूर्ण मंडळाचे कार्यकर्ते गणपती बनवत असतात व त्याला रूप रंग देत असतात. दादा गणपती हे प्रथम मानाचे व नवसाचे गणपती असल्याने इथं भाविकांची गर्दी खूप असते. रोज इथं नवसाला नवस करणारे भाविक असतात. पूर्ण महाराष्ट्रातून, MP, Madhya Pradesh, Gujarat इथून सर्व भाविक येत असतात. गणपतीची खूप भावे आणि श्रद्धेने सगळे सेवा करत असतात.
सोनार अध्यक्ष श्रीमंत बाबा गणपती मंडळ. यंदा मंडळाचे हे 121वे वर्ष आहे. की दादा गणपती आणि बाबा गणपती या दोघंही मंडळांना अशी परंपरा लाभलेली आहे की दादा गणपती काळ्या मातीने बनवून रथावरच याची स्थापना होत होती. मंडळाच्या कार्यकर्त्यांकडनं काळ्या मातीच्या सहाय्याने कुठलाही साचा किंवा साहित्य न वापरता रथाने मूर्तीला आकार देण्यात येतो. दुसरी दादा गणपती, बाबा यांची होणारी हरिहर भेट हे सर्वात महत्वाचे आकर्षण आहे. हरिहर भेट नंतर श्री दादा गणपती, बाबा गणपती, मामा गणपती, तात्या गणपती, भाऊ गणपती, काका गणपती असे सर्व मानाच्या गणपती सोनेवेर येथे विसर्जन.
जय गणेश. मानाचा व नवसाला पावणारा श्री तात्या गणपतीचा अध्यक्ष मी प्रदीप धरमदास पाटील. त्या गणेशोत्सवामध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. आमचा मानाचा तात्या गणपतीची स्थापना माझे आजोबा यांनी 1936 साली केली. हा जो गणपती आहे हा आमच्या शेतातील काळ्या मातीपासून बनवलेला असतो. श्री गणेशोत्सवाचं 89वं वर्ष आहे. दरवर्षाप्रमाणे कालावधाप्रमाणे आम्ही गणपती उत्सव साजरा करीत असतो. या आपल्या नंदुरबार शहरातलं गणेशोत्सवाचं आगळं वेगळं वैशिष्ट्य म्हणजे इथले जे मानाचे गणपती आहेत, मानाचे दादा गणपती, बाबा गणपती, तात्या गणपती, काका गणपती, भाऊ गणपती, हे सगळे मानाचे गणपती शेतातील काळ्या मातीपासून बनवलेले असतात. आणि हा असा प्रकार हा महाराष्ट्रामध्ये कुठेही आढळत नाही. हे नंदुरबारच्या गणेशोत्सवाचं आगळं वेगळं वैशिष्ट्य आहे. आणि मानाचे गणपती इतक्या वर्षाचे त्यांचे तपश्चर्या केल्यामुळे त्याच्यामध्ये एक पॉझिटिव्ह एनर्जी, पॉझिटिव्ह तत्व निर्माण झाले. आजोबांनी ही प्रथा सुरू केली, त्याच्यानंतर माझ्या वडिलांनी पुढे चालू ठेवली आणि त्यानंतर मी, माझ्यानंतर माझा मुलगा निखिल, ही ती चौथी पिढी आहे आणि आता माझा नातू हे पाचवी पिढी हे मानाच्या तात्या गणपतीच्या Ganeshotsav साजरा करण्यासाठी आहोत. परमेश्वराच्या गणपती बाप्पाच्या कृपेने आम्ही 5 पिढ्यापर्यंत त्याची सेवा करतोय. हे गणेशाची, तात्या गणपतीची आमच्यावर कृपा आहे असं आम्ही समजतो.
माझं नाव किरीट गोपाल सुबेदी, ब्राह्मण. आमचे जेव्हापासून दादा गणपतीची स्थापना झाली, दादा गणपती हे प्रत्येक म्हणजे त्यावेळेला हे नव्हतं, आमच्या परिसरातले सर्व जे ज्येष्ठ लोक होते त्यांनी लोकमान्य टिळकांनी हे केल्यानंतर त्यांना प्रेरणा मिळाली का आपण गणपतीची स्थापना करायला पाहिजे. तर आज इथे याच्या ओट्यावर, पुढच्या वर्षी तिथे तिथे असं करत करत मग सर्वांनी विचार केला का आपण आता सार्वजनिक हे करू. तर दादा गणपतीची स्थापना इथे आम्ही या होळीमध्ये केलेली आहे. काय तिथे दादा गणपती हे नंदुरबाराचे नाही तर संपूर्ण महाराष्ट्रात यांचे हे आहे. आम्ही यांच्या व्यवसाय काढून यांचे म्हणजे फॉरेनला सुद्धा यांच्या हे केलेलं आहे. हे प्रथम मानाचे व नवसाचे कोणीही नवस याच्या आम्ही आजपर्यंत पाहिलेलं आहे का इथे राहिल्यानंतर नवस हे केल्यावर ते बाहेर गावी गेल्यावर त्यांच्या नवस फिटतो आणि ते तिथून इथे येतात नवस फेडायला. म्हणजे एवढं सत्व आहे या दादामध्ये. यांची स्थापना झाल्यानंतर नंतर बाबा गणपतीचे झालं, नंतर काका, मामा आणि तात्या.
अशा प्रकारे हे सर्व हे झालेले आहे. पण प्रथम मान दादा.
नंदुरबार शहरातील नव्हे तर राज्यात प्रसिद्ध असलेल्या मानाच्या दादा गणपती मंडळाच्या ठिकाणी आपण आलो आहोत. या ठिकाणी सर्वप्रथम राज्यात ज्यावेळेस लोकमान्य टिळकांनी सार्वजनिक गणेशोत्सवाला सुरुवात केली, त्याच्या आधीपासनं 11 वर्ष आधीपासनं मानाच्या दादा गणपतीची स्थापना झालेली आहे. दादा गणपतीची स्थापना झाल्यानंतर बाबा, भाऊ, काका, मामा, तात्या असे विविध नात्या गोत्यातले, गोतावळ्यातले असे हे गणपती नात्या गोत्याच्या नावाचे गणपती स्थापन झाले. पर्यावरण पूरक असे आणि मातीचे गणपती आजही ही परंपरा टिकून आहे. त्यामुळे एक वेगळा आदर्श राज्यभरात नाही तर देशभरात या माध्यमातून जात आहे. या ठिकाणी परिसरातून नव्हे तर महाराष्ट्र, गुजरात, मध्य प्रदेश व अन्य ठिकाणाहून देखील नागरिक, भाविक मोठ्या संख्येने दर्शनासाठी गर्दी करत असतात. या ठिकाणी दर्शनासाठी रांगा लागत असतात. त्यामुळं नंदुरबार शहरातील या गोतावळ्याच्या गणपतीचे अनोखा उपक्रम आपल्याला दिसून येतो.